अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये 1 ते 11 गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, MIT स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर शहरात प्रवेश करताना चंद्रभागा नदीवरील असलेल्या अहिल्या पुलावर पडलेले खड्डे हा मागील अनेक महिन्यांपासून या पुलावरून ये जा करणाऱ्या वाहनधारकांच्या दृष्टीने चिंतेचा आणि धोकादायक विषय ठरला होता. याबाबत वेळोवेळी संतापही व्यक्त होत आले होते. काल पंढरपुरातील समाजसेवक संजय बाबा ननवरे व सूरज राठी यांनी राष्ट्रीय महामार्ग विकास प्राधिकरणाच्या पंढरपूर येथील प्रकल्प संचालक कार्यालयात निवेदन देत अहिल्या पुलावरील खड्डे तात्काळ बुजवावेत अशी मागणी केली होती. सोमवारपर्यंत खड्डे न बुजवल्यास मंगळवारी सकाळी 11 वाजता रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला होता. वास्तविक पाहता पंढरपुरात एखादे आंदोलन केल्यानंतर किंवा निवेदन दिल्यानंतर देखील त्याची फारशी गंभीरपणे दखल आणि तातडीने दखल घेतली जात नसल्याचा अनुभव अनेकांना आला होता. मात्र यावेळी तसे घडले नसून काल निवेदन देताच आज तातडीने अहिल्या पुलावरील खड्डे बुजवण्याचे काम सुरू झाल्यामुळे या पुलावरून ये जा करणाऱ्या वाहन चालकांकडून समाधान व्यक्त होत आहे. तर समाजसेवक संजय ननवरे यांनी प्रशासनाचे आभार मानले आहेत.
हा 2 दिवसापूर्वी आम्ही अहिल्या पुलावर अनेक 20 ते 25 खड्डे पडलेले होते. त्यानुसार आम्ही लवकर लवकर बुजवण्याची विनंती केली होती आणि इशाराही दिला होता. आणि काल आम्ही याबाबत निवेदन देण्यात आलं असं की येत्या 25 तारखेपर्यंत जर या अहिल्या पुलावरचे खड्डे जर नाही बुजवले तर 26 तारखेला आम्ही या पुलावर ठिय्या आंदोलन करून रस्ता रोको करणार आहे, आम्ही इशारा दिला होता. आणि ते निवेदन आम्ही जो ऑफिसमध्ये अधिकाऱ्यांना देऊन त्यानंतर पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनला दिले होते आणि त्यानंतर पंढरपूर शहर पोलीस स्टेशनला ते निवेदन दिले होते की आम्ही 25 पर्यंत खड्डे जर बुजवण्याचे काम नाही केले तर आम्ही 26 तारखेला या पुलावर आम्ही रस्ता रोको करणार आहे. तर त्या आमच्या मागणीची तात्काळ दखल घेऊन आता आज 22 तारीख आहे, तर या पुलावर जेवढे खड्डे पडले आहेत ते आज बुजवण्याचे काम सुरू आहे. त्याबद्दल आमच्या मागणीची तातडीने दखल घेतल्याबद्दल सर्व प्रशासन अधिकारी आणि सर्व कर्मचाऱ्यांचे मी मनापासून अभिनंदन करतो आणि जाहीर करतो की आम्ही जे 26 तारखेला जे रस्ता रोकोचा इशारा दिला होता ते आंदोलन आम्ही माघार घेत आहोत.